भरती ही गोष्ट डोक्यातच नव्हती. फौजमध्ये जायचं आहे हे डोक्यात नव्हतं. मी मुळात लहानपणापासून चित्रकलेची खूप आवड आहे आणि चित्रकला साईडला सोडून ॲक्टिंग क्षेत्रात करिअर करायचं हे डोक्यात होतं. म्हणजे ज्यावेळेस मी नाव घेतो त्या शिक्षकांचं, थोरात मॅडम म्हणून माझ्या आठवीला क्लास टीचर होत्या. त्यांनी सर्वांना विचारलं की म्हणजे कुणाला काय व्हायचं आहे, कुणाला कुणी सांगितलं डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, प्राध्यापक व्हायचं आहे, कुणाला काय व्हायचं आहे, <laughs> काय अशी मुलं होती मला शेतकरी राजा व्हायचा आहे. तर ती राजा कधी झालीच नाहीत आजपर्यंत, शेतकरी शेतकरी राहतो. आणि त्यात मी एक असा वेगळा आन्सर दिलं होतं त्या प्रश्नाला की मला ॲक्टर व्हायचं आहे, मला पिक्चरमध्ये काम करायचं आहे. मग मॅडम म्हणल्या होत्या की सत्यवान तू होऊ शकतो, तुझ्यात ते गुण आहेत गुण आहेत कारण मी गॅदरिंगला वगैरे चांगलं नाव गाजवलेलं होतं, चांगले स्किट वगैरे करायचो, डान्स करायचो. मग त्यावेळेस मला त्याच वेळेस वाटायचं की कॉन्फिडन्स त्या मॅडमनी शाबासकी दिलेली होती की तू करू शकतोय. मग कॉलेजला वगैरे मी चांगले स्किट फेस्टिवलला नंबर आणले, तिथंही माझं म्हणजे शाळेने सत्कार, कॉलेजने सत्कार केला. तर डोक्यात भरती प्रोसिजर ही नव्हतीच, पण घरची परिस्थिती अशी होती की गावातली जी माझी बॅचमेट आहे, माझे मित्र आहेत, ते सगळी भरती करायची आणि मी कॉलेज करायचो. मग त्यावेळेस कॉलेज हा एक आयुष करणे वगैरे ह्या गोष्टीचा ह्या दृष्टिकोनातून बघितलं जायचं. कॉलेज म्हणजे एस टीने जायचं, पास काढायचा, कॉलेजकडून जायचं. मग कॉ बारावी पास नंतर ग्रामीण भागात एकतर कामाला जायचं, नसेल तर भरतीत ट्राय करायची. ह्या दोन गोष्टी म्हणजे एकतर कमवायला चालू करायचं, नसेल तर भरती प्रोसिजरमध्ये घुसायचं. कामाला तर जातच होतो आम्ही. मग मी काय करायला लागलो, मित्रांचं बोलणं खायला नको म्हणून मी आठवड्यातून तीन दिवस कॉलेज करायचो आणि तीन दिवस कामाला जायचो दुसऱ्याच्या शेतात त्यांच्याबरोबर. आणि मग बारा एक वाजता मी कॉलेजवरून यायचो आणि संध्याकाळी त्यांच्याबरोबर प्रॅक्टिसला जायचो. का तर कॉलेजला मला ह्याची आवड असायची, कल्चरल प्रोग्रामची, आणि मी त्यात पार्टिसिपेट करत जायचो. प्रॅक्टिसच्या दरम्यान चॅलेंजिंग म्हणजे जी आपण मेहनत करतोय, मेहनत आपल्या हातात आहे. जर निसर्गानंच आपल्याला चॅलेंज दिला असेल, म्हणजे एक गोष्ट खूप मोठी गोष्ट आहे. तर नॉकनीचा प्रॉब्लेम होता मला, गुडघे एक एक दुसऱ्याला असे चिटकायचे.
ते फौजमध्ये नाही चालत, रन रनिंगला प्रॉब्लेम येतो, ह्या अशा काही गोष्टी असतील, ते मेडिकल अनफिट धरलं जातं त्याला. आणि मी एवढी प्रॅक्टिस करायचो एवढी प्रॅक्टिस करायचो तर पर्यंत मला वाटायचं की बाबा कुठंतरी आपल्यात ती उणीव आहे जी आता भरून काढणं मुश्किल आहे, काय करणार त्याच्यावरती, कायच इलाज नसायचा. मग परत सल्ले देणारे भरपूर असतात की असं करा, कोण म्हणायचे जीन्स पॅन्ट घाला, टाईट जीन्स पॅन्ट घाला, त्यानंतर कोण म्हणायचे की पैलवानी जोर मारा, कोण म्हणायचे की इटा बांधमध्ये मध्ये वीट बांधायची आणि मग पाय बांधायचे, त्यांना फरक पडेल. मग मी ही कंटिन्यू तिन्ही गोष्टी करत गेलो. जीन्स पण घालायचं, त्यानंतर पहिलवानी जोर वाळूमध्ये मारायचो, नदीच्या काठचं गाव आहे, वाळूत व्यायाम करायचा, पहिलवानी जोर मारायचे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग किस्सा, आणि मी आवर्जून नाव घेतो माझ्या वडिलांचं, एक वयस्कर माणूस आणि मी भरती व्हावं किंवा मला सर्व्हिस लागावं ह्याच्या मागं वडील आईवडिलांचं काय असतंय, किती त्यांना वाटत असते हे मला त्यातून कळलं. वडील माझे, मी ईट धरायचो आणि वडील पाय बांधायचे. ही जेवढं बोलतोय तेवढी गोष्ट म्हणजे असं बोलून सहज बोलून गेलो आणि ते पोचलं. ती जी हितून असते ना ते अजून आठवते मला, की हे फक्त आणि फक्त परिस्थितीवर मात करण्यासाठी होतं की काहीतरी चांगले दिवस येतील, आता कष्ट घेतोय, काहीतरी चांगले दिवस येतील. वडील रोज माझे पाय बांधायचे, जवळजवळ एक महिना. दुसऱ्या दिवशी हे सगळं दुखायचे पाय माझे. आणि ज्यावेळेस मी भरतीला गेलो, पहिलवानी जोरमुळं काय झालं की मला उभा राहिल्यानंतर मी माझ्या थाई ज्या आहेत मांड्या वगैरे ते टाईट झालेल्या होत्या जोर मारताना. मग मी रोज प्रॅक्टिस करायचो उभा राहण्याची. त्यातनं एक इंचाचे ते स्केल घालायचे असे डॉक्टर, आर्मीचे डॉक्टर, स्केल घालायची, स्केल गेली की नॉकनी ठीक आहे तुमची. मग मी उभा राहताना ते कसे उभा राहायचे, कुठल्या वेळेस पाय असे बाजूला घ्यायचे, कुठल्या वेळेस पायांना ताण द्यायचा, अशा गोष्टी सगळ्या मी रोज घरी करायचो. मला ती प्रोसिजर आठवायची की असे हे डॉक्टर आले, मग त्यावेळेस आपण पाय कसे करायचे, ह्या गोष्टींची मी आधीच रिहर्सल करायचो. आणि सेम मी तसंच केलं. आणि जे म्हणतात ना कष्टातून यश येतं, ते तिथं मला यायचं. भरती तर मी तर एकोणीस पूर्ण झाल्यावरती झालो. भरती झाल्यानंतर एक सात महिन्यांनी कॉल लेटर आलेलं, म्हणजे वीस वर्ष तरी झालेली.
पण भरतीची तयारी मात्र मी वयाच्या सोळाव्या वर्षापासूनच चालू केली असेल. व्यायामाची पहिल्यापासूनच आवड होती आणि गावात आमच्या सुरुवात आमच्या फील्डमध्ये आमच्या एजनुसार जर कोण जा सुरुवात केली असेल तर शोएब शेख म्हणून माझा मित्र होता. तो एकटाच पळायचा, तो एकटा फॉर्म भरायला जायचा हे ते. मग नेमकं गावात कोणाला काय माहीत नव्हतं की हे करतंय काय. मग त्याला सपोर्ट म्हणून मी त्याच्याबरोबर जायचो. मला काय आवड नव्हती. शोएबनं भरती व्हाय पाहिजे व्हाय व्हायला पाहिजे असं मला वाटायचं. मग मी पहाटे उठायचो आणि त्याला उठवायला जायचो. ते आधी एक दोन मेजर होते, पण त्यांचा काय एवढासा हे नाही, आम्ही त्या त्यावेळी जायचो विचारायला. मग आमच्या वयामध्ये तो शोएब शेख पहिल्यांदा एअरफोर्समध्ये भरती झाला आणि तो भरती झाल्यानंतर त्याचं मग पाठीमागं मुलांना प्रेरणा द्यायला चालू झालं. त्यानं सुरुवात केली की आम्हाला आम्ही पण करा. त्याला पण वाटायला लागलं की मी होऊ शकतो तर माझे मित्र सगळे होऊ शकतात.
हा हा.
एवढा हसलो, मेरे पास टाइम नहीं है, सौड़ मिलेगी तब आना.
कुठला किस्सा आहे?
Latur training centre.
अच्छा, हितला. आम्ही आलतो तिकडं.
हा, ते डेमॉन्स्ट्रेशन
हा.
हा, ते
अजून लय भारी सर. वो बोट को लगे है म्हणला, तो बोला बोट को नहीं साले उनकी उंगली को
लग्या आहे हे नॉर्मली काय हरियाणामध्ये पण बोलते रे.
लगे आहे, ठीक आहे, पण बोट को लगे.
हा
आणि पळीला काय म्हणतात हिंदीत माहित होतं.
हा.
मग
करची ढूंढ के लाओ अभी क्या अभी. आता करची म्हणजे
विशेष म्हणजे दरी म्हणते ती का दरी आपण सतरंजीला.
हा, अरे मार खाल्ला आम्ही त्या त्या पळीला करची म्हणते हिंदीत माहित नव्हतं, वाकवून मार खाल्ला त्याच्याबद्दल.
हा, सतरंजीला जसं दरी म्हणते ती ना, सतरंजीला जसं दरी म्हणते ती का, ती पण माहित नसते.
हा हा हा, माहित नसते तरी.
ती पण मला म्हणला दरी लेके आणा भ्यांचो दरी.
हा,
आता दरी म्हणजे कुठली दरी, आपली मराठीतली दरी तर काय माहित नाही.
आणि हे
काय?
तर दरी लेके आणा म्हणला मला.
आणि हिंदीत बंदे म्हणताय ना, बंदे.
पाहिला म्हणलं दरी. हा,
आता आम्हाला बंदे म्हणजे बंदर. हा, मी विचार करू ही बंदर का म्हणतोय आपल्याला. वो वो बंदे को बोला केला ना.
वो बंदे को.
हा, आई म्हणलं बंदे बंदर का म्हणते ती. लय मजा यायची ट्रेनिंग मध्ये तर.
नाही, काय काय शब्द असे आहेत ना आपल्याला म्हणजे रिलेट करता येत नाही तसं काय नेमकं काय बोलायला लागले
हा, काय काय नेमकं म्हणते त्या पळी पाय तरी मार खाल्ला.
कडचीला.
पूर्ण प्लाटून मध्ये कुणाला पळी करची म्हणते माहित नव्हतं. वाकवून हॉकी स्टिक मोडली होती, एवढा मार खाल्ला होता.
बरोबर.
पण मारलं कशासाठी?
पळीला काय म्हणते तुम्हाला माहित नाही.
पळी आणल्या नाही ना, पळी आणू शकल नाही. पळी.
पळी आणली नाही, पळीला पळी घेऊन या म्हणते ती वस्ताद.
हा.
आता पळी कुणाला कशाला म्हणते काय माहित.
पळी आणली नाही म्हणून मार.
पळी तुम्हाला सापडली नाही, पळीला काय म्हणते हिंदीत.
हं.
आणि
आता तो तुझ्या रूम मध्ये काहीतरी ठेवले वस्तू.
हा
हम्म.
आता जसं आमच्या रूम मध्ये ती सतरंजा असते, त्या मिळते त्या,
हम्म.
हा
त्याला दरी म्हणतात ना नॉर्मली.
हम्म.
जाओ दो दरी लेके आना.
हा
आई म्हटली दो दरी, आता दरी कोणाला विचारायचं दरी. मग विचार केला यार कशासाठी मागवायला लागले ती, मग जरा डोक्यात आणलं दरीवर बेडशीट, म्हणलं दरी म्हणजे सतरंजी असेल म्हणलं.
हा
मग सतरंजी घेऊन गेलो.
आ, पण इथं सांगाल मला, आम्हाला म्हणला ओ मेस मेसे करची लेके आणा.
हम्म.
हम्म.
गेलो, प- चार पाच जण होतो आम्ही आणि पाचही पाचही ते आदिवासी, त्यांनाही काय माहित नाही. मी एकटा आणि एक सातारचा गडी, त्यालाही काय माहित नाही करची म्हणजे काय, सगळे असेच.
हम्म. हम्म.
हा, जाऊन आमच्या प- पाठीवर हॉकी स्टिक मोडली होती, एवढं मारलं.